आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि आकाशवाणी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी नागपूर आकाशवाणीच्या परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. याप्रसंगी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, आकाशवाणीचे उपमहासंचालक रमेश घरडे आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी तसंच आकाशवाणीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी श्रमदान करून आकाशवाणीचा परिसर स्वच्छ केला. नागपुरात राज्य कामगार विमा सोसायटी हॉस्पिटल, पंचवटी वृद्धाश्रम, उमरेड रोड, इमामवाडा बस आगार, सहकारनगर नागपूर येथे देखील स्वच्छता अभियान राबविण्यात आले. प्रयागराज इथं नुकत्याच संपन्न झालेल्या महाकुंभ मेळ्याची संयुक्त अरब अमिरातीमधल्या वर्तमानपत्रांनी प्रशंसा केली. महाकुंभ मेळ्यासंदर्भात सांस्कृतिक समृद्धी, आध्यात्मिक महत्त्व आणि तंत्रज्ञानविषयक प्रगतीवर Gulf News, Khaleej Times, Gulf Today आणि the national यासारख्या वर्तमानपत्रांनी विशेष भर दिला असून तंत्रज्ञानविषयक प्रगतीमुळेही हा सोहळा सुव्यवस्थित संपन्न झाल्याचं नमूद केलं आहे. ICC champions trophy cricket स्पर्धेत आज दुबई इथं अ गटात भारत आणि न्यूझीलंड यांच्यात स्पर्धेतला अखेरचा साखळी सामना सुरू आहे. या सामन्यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. त्यानंतर फलंदाजीसाठी उतरलेल्या भारताची डळमळीत सुरुवात झाली. शुभमन गिल, रोहित शर्मा आणि विराट कोहली हे भारताचे आघाडीचे फलंदाज केवळ 30 धावांमध्येच माघारी परतले. भारताने 7 गडी बाद 250 धावा काढून न्यूझीलंडपुढे 250 धावांचे लक्ष्य ठेवले आहे. श्रेयस अय्यर याने 79 तर हार्दिक पंड्या याने 75 धावा काढल्या. न्यूझीलंडच्या वेगवान गोलंदाजाने 5 गडी बाद केले. विदर्भ क्रिकेट संघानं आज देशांतर्गत क्रिकेट स्पर्धांमधल्या प्रतिष्ठित रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेचं जेतेपद तिसऱ्यांदा आपल्या नावे केलं. या स्पर्धेच्या विजेतेपदासाठी नागपूरच्या जामठा येथील विदर्भ क्रिकेट असोसिएशन VCA इथं विदर्भ आणि केरळ यांच्यात झालेला अंतिम सामना आज अनिर्णित राहिला. मात्र विदर्भानं पहिल्या डावात केरळवर मिळवलेल्या 37 धावांच्या आघाडीच्या जोरावर जेतेपदाला गवसणी घातली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री 8:42 प्रसारित होईल. नमस्कार.